नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1000 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 9395 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी 68 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8192 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी 42 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 8900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी 81 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 8850 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी 394 क्विंटल अवकाली जास्तीत दर 9540 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 496 क्विंटल अवकाली जास्तीत दर 9350 35 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 1112 क्विंटल अवकाली जास्तीत दर 9435 रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर, सर्वसाधारण दर आहे 8350 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 363 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 9292 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.